नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतो पायनॅपल फ्लेवरचा केक आहे आणि हाफ केजीचा केक होता हा. आणि माझ्या एका फ्रेंडचीच ऑर्डर होती, तिच्या मिस्टरांचा बड्डे होता, त्यासाठी बनवायचा होता हा केक. तर मी स्पॉन्ज तयार करून घेतला आणि त्याचे स्लाईस करून घेतले. थोडा टॉल बनवायचा होता म्हणून याचे 4 स्लाईस करून घेतलेले आणि फिलिंगमध्ये यूज केलेलं आहे मी पायनॅपल क्रश आणि सोकिंगसाठी यूज केलेलं आहे. पायनॅपल क्रशला पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने सोकिंग केलेली आहे. तर असं मी क्रम्बल कोट रेडी करून घेतले. क्रम्बल कोट रेडी झाल्यानंतर मी केक ॲज युजल नेहमीप्रमाणे 10 ते 15 मिनटासाठी सेट करून घेते आणि केक सेट झाल्यानंतर त्याची फायनल कोटिंग करते. तर आता आपण फायनल कोटिंगसाठी यूज करणार आहोत आपण व्हाईट क्रीम आणि व्हाईट क्रीमचं प्लेनच फिनिशिंग करून घेणार आहे. तर मी याचं प्लेन फिनिशिंग करून घेतलं आहे आणि त्यानंतर मी याला जो आपला टर्किश कलर ग्रीन कलर आहे त्याची क्रीम तयार करून घेतली आणि पॅलेट नाईफच्या साहाय्याने अशी केकच्या डाऊन साईडला अशी लावून घेतली आणि नंतर मी त्याला असे स्पूनच्या साहाय्याने उभेच टेक्स्चर दिलेले आहेत. स्पूनची मी उलटी बाजू यूज केलेली आहे. नेहमी आपण स्ट्रेट बाजू करतो, जर ते केलं आहे आणि असं आपल्याला टेक्स्चर आलं आहे त्याला. आणि त्यानंतर मी सनफ्लावर्स बनवायचं जे नोझल असतं त्या फ्लावर्सच्या नोझलने मी असं त्याच टर्किश ग्रीन कलरच्या क्रीमने हा फ्लावर बनवून घेतलं आणि ते केकला सेट करून घेतलं आणि केकवरती नंतर मी साईडने अजून त्याला पाकळ्या बनवून घेतल्या. हे काही एवढं मला जास्त चांगलं जमलं नाही, पण तसं त्यांनी मला फोटो पाठवलेला होता, त्यामध्ये तसं फ्लावर होतं, तसं मी करून घेतलं आणि याला डिझाईन करून घेतलेलं आहे गोल्ड शुगर बॉलने आणि याला हॅपी बड्डेचं मी टॅग लावलं आहे आणि गोल्डनचे फॉक्स बॉल यूज करून याचं डेकोरेशन कंप्लीट केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.